राष्ट्रीय कला गौरव पुरस्कार 2024नं श्री आत्मदर्शनजी बागडे सर यांना सन्मानित करण्यात आलं आहे. आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलातील मॅनेजमेंट सहाय्यक व्यवस्थापक व शालेय वसतिगृह उपक्रम समन्वयक श्रीमान आत्मदर्शनजी बागडे सर यांना युवा कला गौरव पुरस्कार 2023-24 नंतर राष्ट्रीय कला गौरव पुरस्कार 2024 प्राप्त झाला आहे. बुलढाणा फिल्म सोसायटीतर्फे श्रीमान बागडे सर यांना सदर पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं आहे. त्यांनी केलेलं कार्य म्हणजे आपल्या देशाच्या नावलौकिकात खोवलेला मानाचा तुरा. आपल्या कार्यामुळे सर्व कलाकारांना प्रेरणा व मार्गदर्शन, नवे परिवर्तनवादी विचार मिळाले आहेत. आपण देशाच्या कला संस्कृतीचा गौरव नवीन स्वरूपात इतरांसमोर ठेवला आहे. भविष्यात कला क्षेत्रात कार्य करीत असताना सामाजिक जबाबदारीचे भान राखत नव्या जोमाने उत्तम कर्तृत्ववान कार्य करीत राहण्यासाठी, उत्तुंग भरारी घेण्यासाठी हा पुरस्कार आपल्याला सदैव प्रेरणा देत राहील. श्रीमान बागडे सर यांचं चित्रपट क्षेत्रात केलेलं कार्य कौतुकास्पद असून अशा उत्तम कर्तृत्ववान शैलीत कार्यपणाला लावून सरांनी हा पुरस्कार प्राप्त केला. हा पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल त्यांच्यावर सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होतोय. माननीय अध्यक्ष श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी परमपूज्य सद्गुरू आत्मा मालिक माऊलींच्या कृपा आशीर्वादासह आत्मदर्शनजी बागडे सरांचं खूप खूप कौतुक केलंय, अभिनंदन केलंय आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर आहे, कोकमठा.